बदलापूर घटनेचा महिला सुरक्षित, समाज सुरक्षित, महिला सुरक्षित, समाज सुरक्षित. बदलापूर घटनेचा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, कापला पाहिजे, कापून टाकला पाहिजे. गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बदलापूर येथील घटनेचा निषेध असो, निषेध असो. बदलापूर येथील घटनेचा निषेध असो, निषेध असो. गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कलकत्ता येथील घटनेचा निषेध असो, निषेध असो.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बदलापूर येथील घटनेचा,
निषेध असो, निषेध असो.
कोलकाता येथील घटनेचा,
निषेध असो, निषेध असो.
नराधमांना शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बलात्कारी आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. बलात्कारी आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नराधमांना शिक्षा,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महिला सुरक्षिता.
समाज सुरक्षित.
आज आम्ही येथे वकील बार असोसिएशनतर्फे जो जो बदलापूर येथे घटना घडली आहे त्याच्या विरुद्ध आम्ही निषेध करतोय. कलकत्ता येथे जो घटना घडली आहे त्याचा पण आम्ही निषेध करतोय. बदलापूरमध्ये एकदम अत्यंत वाईट अशी घटना घडली घडलेली आहे. मुलं ही लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात. आपण मानतो मुलं ही देवाघरची फुलं असतात, ती लहान असतात. ते चार वर्षाची मुलं, चिमुरडी मुलं, ती कळी होती, उमललेली पण नाही, एकदम छोटी, एकदम त्यांना बोलता येत नाही, त्यांना काहीच कळत नाही. अशा मुलींवर, दोन मुलींवर अशा नालायक निराध नालायक माणसांनी त्यांच्यावर एकदम वाईट अत्याचार केला. अंगावर असे काटे येतात. हे ऐकूनच माणसाची मनात भीती वाटायला लागली का मुलींना शाळेत पाठवायचं का नाही पाठवायचं. आज प्रत्येक आईला, आईच्या मनामध्ये अशी धडधडी भरली आहे का आपली मुलगी सुशे सुरक्षित आहे का नाही, शाळेत पाठवलं ती येईस तोपर्यंत मनामध्ये अशी धडधडी भरलेली असते का आज आपली मुलगी आपण तर सोडली शाळेमध्ये, परंतु घरी कशी परत येते. त्या नराधमाने त्या मुलींवर शूच्या बहाण्याने त्यांना बाथरूममध्ये नेऊन त्यांच्यावर अत्याचार केले. एवढा घाणेरडा प्रकार. मी म्हणते शाळेत जर लहान लहान मुलींना मावशी ठेवतात, या नराधमाला त्या शाळेत का ठेवलं होतं? आणि त्यांच्या प्रिन्सिपल असो, त्या मॅडम असो, त्यांनी त्यांच्यावर लक्ष का नाही ठेवलं? लहान मुलींना घेऊन जाण्यासाठी महिलाच ठेवली पाहिजे. शाळेमध्ये कॅमेरा असायला पाहिजे. आणि आपल्या शाळेमध्ये कशी लोकं राहतात तिथल्या प्रिन्सिपलनी त्याचा विचार केला पाहिजे की आपल्या आजूबाजूची माणसं कशी आहेत त्याप्रमाणे त्या लोकांनी तिथं कामाला लोक ठेवली पाहिजेत. आज त्या चिमुरडी आईच्या मनाला इतकं वाईट वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, बारा तास त्या घरच्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांची कंप्लेंट घेत नव्हती. हा कोणता न्याय झालाय? हा, जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये एखादा व्यक्ती येतोय आणि सांगतोय की माझ्या मुलीवर असं असं झालं, तर त्याच वेळेस पोलिसांची ॲक्शन असेल. तुम्हाला नाही विश्वास बसत तर त्यांचं मेडिकल करून घ्या आणि ते सर्टिफिकेट त्याचं लगेच ऑन the spot complete घ्यायला पाहिजे होती. परंतु असं न करता बारा तास त्याच्या आईवडिलांना घरा पोलीस स्टेशनमध्ये केस घेतली नाही त्यांची. म्हणजे त्या आईवडिलांवर किती अत्याचार, त्या मुलींवर किती अत्याचार, हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही सर्वजण या गोष्टीचा निषेध करतोय. आणि आम्ही सर्व महिला पुरुष वर्ग जुन्नर बार असोसिएशनतर्फे त्यांचा निषेध करतोय. अशा माणसाला फाशी झालीच पाहिजे. त्या नराधमाला फाशीपेक्षा अजून काही वाईट अशी त्याची शिक्षा असेल ना, ती शिक्षा झाली पाहिजे. कारण प्रत्येक माणसाला कळलं पाहिजे का एखाद्या लहान मुलीला अशा असा अत्याचार करणे कितपत योग्य आहे. आणि स कलकत्ता घटनेमध्ये जे डॉक्टरवर जो अत्याचार झालाय तो पण खूप वाईट असा अत्याचार झालाय. त्या डॉक्टर म्हणजे लोकांना जीवदान देते, त्या बिचारीवर एवढा अत्याचार त्या लोकांनी केला, ते पण पाळी पाळीने तिच्यावर अत्याचार केला. त्या नराधमांना सुद्धा फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. त्याकरता हा आमचा निषेध आहे आणि हा तहसीलदार साहेबांनी आमचं निवेदन घेतलं पाहिजे. एवढे बोलून मी थांबते. जय हिंद.
जुन्नर तालुका वकील बार असोसिएशनतर्फे या दोन्ही घटनेचं बाबतचं निवेदन या ठिकाणी आज तहसीलदार साहेबांकडं अध्यक्ष या नात्याने सर्वांच्या संमतीने सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुपूर्द करीत आहे. त्याचा आपण शासन दरबारी पाठपुरावा करावा ही आपणास विनंती आहे.
साहेब, घटना अत्यंत क्रूर आहे. वकील बांधवांनी आपल्याला निवेदन देखील दिलेलं आहे. आता पुढे आपण काय करणार आहोत?
नाही, हे जे आता सगळ्या वकील बांधवांची जे भावना आहे की निवेदनाच्या माध्यमातून ज्या प्राप्त झालेल्या आहे की त्याचं निश्चितच निवेदन शासन दरबारी आम्ही पाठवून त्याचा पाठपुरावा केला जाईल. आम्ही.
जुन्नर तालुका वकील बार असोसिएशन वतीनं जी कलकत्ता इथे एक महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला व त्यानंतर निर्घृण खून केला गेला, त्याचप्रमाणे आपल्या जवळच बदलापूर या ठिकाणी नामवंत शाळेमध्ये दोन अल्पवयीन चिमुल मुलीवर जे अत्याचार केले गेले, या दोन्ही घटनेचा निषेध आम्ही काल वकील बार रूममध्ये जाहीर असा निषेध सभा देखील आयोजित केली होती आणि आज जनजागृती व्हावी या उद्देशाने याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी रॅलीचं आयोजन करून सर्व वकील बांधव मोठ्या संख्येने, वकील भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नुकतंच तहसीलदारांकडे या ठिकाणी निवेदन दिले गेलेले आहे. झालेली घटना ही अत्यंत वाईट आहे, मानुषीला काळिंबा फेसणारी आहे फासणारी आहे. वास्तविक पाहता ही जी घटना अशी झाली नाही पाहिजे, कारण आपल्या धर्मामध्ये स्त्रीला देवीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आता अशी वेळ आलेली आहे म्हणायची की आपण जर पाहिलं तर कुठल्याही जनावराला जनावरासारखं वाग असं म्हणावं सांगायला लागत नाही, परंतु दुर्दैवाने आज माणसाला माणसासारखं वागा ही अशी आव्हान करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून याचा निषेध म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी हे निवेदन दिलेले आहे आणि समाजामध्ये जागृती व्हावी. आम्ही वकील असलो तरी आम्ही एक ह्या देशाचे नागरिक आहोत आणि आमच्या वकिलांच्या माध्यमातून ह्या ज्या घटना आहेत याचा निषेध आणि ह्या समाजामध्ये जागरूकता निर्माण झालेली पाहिजे, केली गेलेली पाहिजे, म्हणून आम्ही त्याच्या चित्तरचा आज हा निषेध या ठिकाणी व्यक्त करीत आहोत. धन्यवाद.
कोलकाता घटनेचा निषेध असो, बदलापूर घटनेचा निषेध असो, नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे, नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. नराधमाला नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
त्याचा कापून टाकला पाहिजे. अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.